श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 20 नोव्हेंबरला गुरुवारी आहे कार्तिकी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येच्या तिथीला स्नान आणि दानधर्म करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आणि यंदा कार्तिक अमावस्या ही 19 नोव्हेंबरला म्हणजे आज सकाळी 9:44 सुरू झालेली आहे. आणि हीच कार्तिक अमावस्येची तिथी उद्या 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:17 संपणार आहे. तर उद्याच 20 नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिक अमावस्या ही उदया तिथीनुसार साजरी केली जाणार आहे. कार्तिक अमावस्येचे जे काही विधी असतात, जसं की स्नान, दान, पितरांसाठी तर्पण करणं, हे जे काही विधी आहेत तर हे सर्व विधी उद्या 20 नोव्हेंबरला गुरुवारीच केले जातील. कारण उद्याच उदया तिथीनुसार अमावस्या तिथीही असणार आहे. जरी अमावस्या तिथी आज सुरू झालेली असली तरीसुद्धा. त्याचप्रमाणे आपण कार्तिक अमावस्येला वेगवेगळे उपायसुद्धा करत असतो. तर हे उपाय तुम्ही आज 19 नोव्हेंबरला किंवा उद्या 20 नोव्हेंबरला केलेत तरीसुद्धा चालतील. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येत असतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध वगैरे अमावस्येच्या तिथीला केले जातात. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असला तर तो दूर होतो आणि पितरांचा सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. धार्मिक ग्रंथांनुसार या दिवशी पितरांना मानसन्मान हा दिला जातो आणि तसंच गंगा घाटांवर स्नान, पिंडदान आणि पितृतर्पण हे केलं जातं. कार्तिक अमावस्येला आपल्या पितरांसाठी तर्पण केल्याने आपल्या पितरांना शांती मिळते आणि त्यांना मोक्षसुद्धा प्राप्त होतो. त्याचप्रमाणे कार्तिकी अमावस्येला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जो काही खडतर प्रखर पितृदोष असतो तर तो निवारण्यासाठी काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा या दिवशी केले जातात. या कार्तिक अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने दानधर्म केल्याने त्याचे आपल्याला चांगले कर्मफळ हे मिळत असते. त्याचप्रमाणे या कार्तिक अमावस्येला आपल्या आयुष्यामध्ये असलेला खडतर प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले जातात. कार्तिकी अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित आहे आणि या अमावस्येला जर आपण आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळावा यासाठी जर काही उपाय केले तर त्यामुळे आपले पितृ हे आपल्यावर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि आपल्या पितरांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद दिल्यामुळे आपल्या संपूर्ण घराची, कुटुंबाची, आपल्या मुलांची, पतीची भरभरून प्रगती होत असते. आपल्या संसारिक सर्व अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य हे आपल्या पितरांच्या आशीर्वादाने दूर होतं.
आपल्याला प्रत्येकालाच थोड्याफार का प्रमाणामध्ये होईना पितृदोष हा असतोच आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही संकट, अडचणी, समस्या असतातच. आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या या सर्व समस्या, संकट, अडचणी दूर होण्यासाठी, आपण करत असलेल्या कष्टाला, मेहनतीला अपेक्षित यश मिळण्यासाठी, आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी उद्या कार्तिकी अमावस्येला आपल्याला काही महत्त्वपूर्ण सेवा आणि उपाय करायचे आहेत. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी संध्याकाळी आपल्या पितरांसाठी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की कार्तिक अमावस्येला आपल्याला कोणते महत्त्वपूर्ण उपाय आणि सेवा करायचे आहेत. आपल्या पितरांसाठी एक दिवा आपल्याला कसा आणि कुठे केव्हा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्येच्या तिथीला आपले पूर्वज हे त्यांच्या लोकातून आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि ते बघत असतात की माझी पूजा सेवा कोण करत आहे. आणि या दिवशी आपण जर आपल्या पूर्वजांची सेवा केली तर आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाने आपल्याला आयुष्यभर कशाचीही कमतरता भासत नाही. आपल्या आयुष्यामध्ये असलेला खडतर प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी, आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळण्यासाठी अमावस्येच्या तिथीला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि या झाडाला आपल्याला 7 किंवा 11 प्रदक्षिणा या मारायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सुद्धा करू शकतात किंवा उद्या 20 तारखेला सुद्धा संध्याकाळी केला तरी सुद्धा चालेल. कार्तिकी अमावस्या ही आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी खूपच महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणूनच आपले पितृदोष हा दूर करण्यासाठी उद्या सकाळी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून आपले स्नानादी नित्यकर्म आटपून आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून शुद्ध पाण्याने भरून एक आपल्याला कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी काळे तीळही टाकायची आहे आणि असं हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला सकाळी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर या झाडाला आपल्याला कमीत कमी 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर या झाडाखाली एका पानावर थोडीशी साखर ही तुम्हाला ठेवायची आहे किंवा मग तुम्ही 5 प्रकारची वेगवेगळी मिठाईसुद्धा या झाडाखाली एका पानावर ठेवू शकता. यामुळे काय होईल तर या झाडाजवळ ज्या काही मुंग्या असतील तर ती मिठाई, ती साखर त्या मुंग्या खातील आणि यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळेल आपल्याला आणि आपला जो काही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होईल. याप्रमाणे मुंग्यांना साखर ठेवून झाल्यानंतर तिथेच आपल्याला त्या झाडासमोर हात जोडून उभं राहायचं आहे आणि आपल्या पूर्वजांना आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकट, अडचणी सांगायच्या आहेत आणि त्या दूर होण्यासाठी प्रार्थना विनंती करायची आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही सर्व समस्या असतील, दुःख असतील, संकट असतील, दारिद्र्य असेल तर ते तुमच्या पितरांच्या आशीर्वादाने नक्की दूर होतील. पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यात ज्या सर्व समस्या असतील तर त्या समस्या दूर होतील. आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच म्हणजे 20 तारखेला सकाळी सकाळी करायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा आपल्या घरी लावायचा आहे आणि यासाठी तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरीसुद्धा चालेल. कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये तुम्ही मीठ हे चुकूनही टाकू नका आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही इतर कुठलाही दिवा किंवा मातीची पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर हा दिवा ठेवण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड अक्षदा या आपल्याला टाकायच्या आहेत. अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षदा आपल्याला या प्लेटमध्ये चुकूनही टाकायच्या नाही आहेत. आणि त्यानंतर या तांदळावर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर कापसाची जोडवात ही आपल्याला या दिव्यामध्ये लावायची आहे. आणि तसंच असा हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे, तसंच तुळशीजवळसुद्धा दिवाबत्ती करून घ्यायची आहे. आणि हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. मग तुम्ही असा हा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावून ठेवला तरीसुद्धा चालेल. तर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर असा हा दिवा तुम्हाला प्लेटसहित घेऊन जायचा आहे आणि तिथे तो ठेवायचा आहे. या दिव्याची वात दक्षिण दिशेकडे येईल या पद्धतीने आपल्याला हा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये 7 किंवा 21 काळे तीळ हे तुम्हाला टाकायचे आहेत. आणि हे काळे तीळ टाकत असताना ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि तुमची काही जर चूक झाली असेल तर त्याबद्दल माफी क्षमासुद्धा तुम्हाला तुमच्या पितरांना मागायची आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्या पितरांना मोक्ष मिळावा, त्यांना सद्गती लाभावे यासाठी तुम्हाला प्रार्थनासुद्धा यावेळी करायची आहे. आपल्या पितरांना जर सद्गती मिळाली, त्यांना शांती मिळाली, त्यांना मोक्ष प्राप्त झाला तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि यामुळे आपल्या कुटुंबामधील ज्या काही समस्या असतात त्या समस्या दूर होत असतात आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धीही येत असते. त्यामुळे कार्तिकी अमावस्येला तुम्ही असा हा दिवा तुमच्या पितरांसाठी नक्की लावा. जर तुम्हाला असा हा दिवा उद्या गुरुवारी लावणं शक्य नसेल तर मग तुम्ही आज संध्याकाळी म्हणजेच बुधवारी 19 तारखेला असा हा दिवा संध्याकाळी तुमच्या पितरांसाठी लावला तरीसुद्धा चालेल, कारण आजही अमावस्या तिथीही सुरू झालेली आहे. आणि आज हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही उद्या 20 तारखेला संध्याकाळी तुमच्या पितरांसाठी असा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, कारण उद्यासुद्धा उदया तिथीनुसार अमावस्या तिथीही जरी दुपारी 12 वाजेनंतर संपणार असली तरीसुद्धा उदया तिथीनुसार उद्याची अमावस्यासुद्धा ही ग्राह्य धरली जाणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा आज संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. आणि संध्याकाळी असा हा दिवा आपल्याला 6 वाजेनंतर लावायचा आहे आणि रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा सुरू राहील इतकं तेल आपल्याला या दिव्यामध्ये घालायचं आहे. तर याप्रमाणे अत्यंत प्रभावी असा हा उपाय उद्या कार्तिकी अमावस्येला आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी असा हा दिवा आपल्याला पितरांसाठी लावायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही खडतर प्रखर पितृदोष संपून आपल्याला पितरांचा भरभरून आशीर्वाद मिळेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आणि म्हणूनच असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही सर्वांनी जरूर करा. असा हा दिवा आपल्या पितरांसाठी कार्तिकी अमावस्येला सर्वांनी आवर्जून लावा आणि आधी सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाचा उपायसुद्धा आवर्जून करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.